ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भाषाशास्त्राच्या दृष्टीने हिंदीसक्तीचा विषय चुकीचा, नितीन बानगुडे यांचा हिंदी सक्तीला विरोध. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी शिकवली जावी या निर्णयाला प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांनी भाषाशास्त्राचा दाखला देऊन विरोध केला आहे.
मनोवैज्ञानिकदृष्ट्या, शिक्षणशास्त्रीयदृष्ट्या आणि भाषाशास्त्रीयदृष्ट्या हिंदी सक्ती निर्णय चुकीचा आहे. वयाच्या 12 वर्षापर्यंत मुलाला मातृभाषेतून शिक्षण दिलं पाहिजे. हा निर्णय राजकीय हेतूने आहे का, असा सवाल बानुगडे पाटील यांनी उपस्थित केला आहे. मराठीवरच हिंदीचं आक्रमण मराठी लोक खपवून घेणार नाहीत, असा इशारा पाटील यांनी दिला आहे. हिंदी सक्तीला विरोध म्हणून 5 तारखेला मोर्चा काढण्यात येणार आहे. सरकारने हिंदी सक्तीचा विषय घेतला नसता तर मराठी माणसाला एकत्र यायची वेळ आली नसती. यामुळे राजकारणाचा विषय येतोच कुठे, असा प्रश्न बानुगडे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना केला आहे.